शरीफची बायको पाहून आठवले पहिले प्रेम, तिच्या ध्येयासाठी रफिकने आखला खुनी गेम. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती. आणि आजची घटना ही बघायची आपल्याला सांगली जिल्ह्यामधली. तर कधीकधी अजाणतेपणे माणसाकडून गंभीर चूक होते, त्याचे परिणाम त्याला अक्षरशः जीव गमावून भोगावे लागतात. चांगुलपणाने वागणाऱ्याला सगळे चांगले भेटतात असे नाही, तर काही वेळा नात्यातही विश्वासघात होतो. याचा नमुना सांगली पोलिसांनी उघडकीस आणलेल्या याच्या या हत्या प्रकरणामध्ये आपल्याला दिसलेला आहे. तर तो प्रामाणिकपणे काम करत होता. एकदा तो आपल्या ठेकेदाराला घरी घेऊन गेला, बायकोशी ओळख करून दिली. त्याला माहीतच नव्हती की आपली बायको या ठेकेदाराशी लग्नाआधीच प्रेमिका आहे. या भेटीने त्या दोघांतील मनातील प्रेम फुलू लागले आणि याच्यातच मात्र त्यांचा पुढं hatyakand म्हणजे खून घडला आणि याच्यामध्ये प्रेम फुलून आले. त्यानंतर त्यांना ठेकेदार आता त्याला कामात गुंतवून त्याच्या घरी जाऊ लागला, त्याच्या बायकोशी मौज मजा करू लागला. तिलाही पहिले प्रेम मिळाले नाही, नवऱ्यापेक्षा प्रियकराला ती भरभरून सुख देऊ लागली. अनैतिक संबंधाचा शेवट हा वाईटच होतो. या प्रकरणातही आपल्याला प्रेमात अडसर नको म्हणून ठेकेदारांनाही प्रेमिकाच्या पतीचा काटा काढण्याचा प्लॅन आखला. यामध्ये त्या बिचाऱ्या पतीचे मित्र सहभागी झाले होते. मित्रांनी त्याचा खून केला. विजापुरातील सांगलीत आणून मृतदेह जाळून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्नही त्यांनी केला. या भयानक षडयंत्राचा पर्दाफाश सांगली पोलिसांनी विजापूर या शहरामध्ये जाऊन केला आणि मारेकऱ्यांच्या मुसक्या आवळलेल्या आहे. आणि आता आपल्याला सविस्तर घटना बघायची, ही कशी घडली, काय घडली आणि कुठे घडली, कोण कोण याच्यामध्ये सामील होतं आणि नंतर काय झालं. तर मोहम्मद रफीक महमदापूर हा विजापूर येथील रिअल इस्टेट एजंट व सेंटरिंग ठेकेदार आहे. याशिवाय तो प्लॉट खरेदी विक्रीचे काम करत असे. त्याचे त्या भागात मोठे नेटवर्क हो नेटवर्क होते. ओळखपाळख त्याची चांगली तयार झाली होती. त्याचे लग्न झाले असून लग्नापूर्वी त्याचे एका युवतीबरोबर प्रेमसंबंध होते, पण त्या तरुणीशी त्याचा विवाह होऊ शकला नाही. तिच्या घरच्यांनी तिचे लग्न दुसऱ्या कुठल्या तरी तरुणाशी लावून दिले. इकडे मोहम्मद रफीकचं लग्न करून संसार करू लागला होता. मोहम्मद शरीफ गवार हा सेंटरिंग कामगार होता. तो मिळेल ते काम करत असे. काम करता करता त्याची ओळख मोहम्मद रफीक शब्बीर महमदापूर हा सेंटरिंग ठेकेदाराशी झाली. आता तो मोहम्मद रफीककडे काम करू लागला. तो प्रामाणिकपणे काम करत असल्याने ठेकेदार मोहम्मद रफीक याने मोहम्मद शरीफ गवार याच्याशी जवळीकता वाढवली. एके दिवशी मोहम्मद शरीफ याने ठेकेदार मोहम्मद रफीकला आपल्या घरी नेले, आपल्या पत्नीशी ओळख करून दिली. त्याला माहीतच नव्हती की ही त्याच्या आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक ठरणार होती आणि इथे सगळ्यात मोठा hatyakand इथे घडणार होता आणि ही एक स्टोरी एक वेगळ्या वळणाला जाणार होती, याचा मात्र त्याला भान नव्हतं. कारण त्याची बायको ही ठेकेदाराची पहिली लग्नापूर्वीची एक प्रेमिका होती. आणि मोहम्मद रफीक जुने दिवस आठवले, तो मनोमन आनंदात हसू लागला, पण चेहऱ्यावर आपण पहिल्यांदाच भेटत आहोत असे त्याने भाव दाखवले. तिने त्याला ओळखत नसल्याचा आण केला, पण नजरेने इशारे मात्र झाले होते. एकमेकांच्या मनात पुन्हा एकदा प्रेमाचा अंकुर फुलला होता.
त्या दिवसापासूनच मात्र मोहम्मद शरीफचे भाग्यच पलटले आणि एक वेगळ्याच रस्त्याला ती वाट चालून गेली. तर ठेकेदार मोहम्मद रफीक हा मोहम्मद शरीफ याची बडदास्त ठेवू लागला. त्याला जे पाहिजे ते मिळू लागले. इतकेच नव्हे तर त्याने इतर कामगारांनाही मोहम्मद शरीफ याच्याशी चांगले वागण्याचा व त्याला मान देण्याचा सल्ला दिला. आपला मालक ठेकेदार आपले काम पाहूनच आपल्यावर खुश आहे असे मोहम्मद शरीफला याला वाटत होते. पण मात्र डाळ ही दुसरीकडे शिजत होती. त्यामुळे तो त्याला इकडे त्याला प्रेमाने वागत होता, त्याला मानसन्मान द्यायला सांगत होता आणि त्याला तोही मानसन्माने बोलत असे, त्याला जीव लावत असे. पण इकडे मात्र मोहम्मद रफीक महमदापूर हा मोहम्मद शरीफला काम सांगून त्याच्या अपरोक्ष त्याच्या घरी जाऊ लागला, त्याच्या पत्नीला भेटू लागला. मोहम्मद शरीफची पत्नी आणि मोहम्मद रफीक या दोघांना आता जुने दिवस आठवू लागले. दोघेही एकमेकांच्या जवळ आले आणि दोघात प्रेमांचे चाळे सुरू झाले. पण हे सारे मोहम्मद रफ शरीफच्या पाठीमागे घडत असल्याने त्याला त्याची कल्पना मात्र काहीच नव्हती. मोहम्मद रफीक हा मोहम्मद शरीफच्या बायकोचे लाड करू लागला, तिला हवे ते आणून देऊ लागला. तिचेही भाग्य उजळले होते. एका सेंटरिंग कामगाराची बायको आता टिपटॉप राहू लागली होती. आपल्या बायकोमध्ये झालेला बदल कळायला मोहम्मद शरीफला जरा वेळ लागणार होता. त्याला वेळ त्याला त्या टायमिंगमध्ये त्याला कळू लागलं की आपली बायको अशी राहते आणि घरामध्ये पैसे तर आपण इतके आणतोय, मग पैसा हा येतोय कुठून, काय होतंय. तो थोडा चक्रावून गेला. त्याच्या कानावर पत्नीबाबत काही गोष्टी पडू लागल्या आणि गावातलेच लोक कुजबूज करू चालू करतात आणि गावातूनच अशा गोष्टी मित्रमंडळी म्हणा, भावकी म्हणा, पाहुणेरावळे म्हणा यांच्यामधूनच ह्या गोष्टी एक कानावरती येत असतात. आणि त्याने तिला त्रास देण्यास सुरुवात केली. तो तिला बेदम मारहाण करू लागला. आपला नवरा आता आपणा संशय घेऊन मारहाण करतो याबाबत मोहम्मद शरीफच्या बायकोने ठेकेदार मोहम्मद रफीक याच्याकडे तक्रार केली. त्याला वाईट वाटले, पण त्याला त्याची जुनी प्रेयसी हाताची घालवायची नव्हती, म्हणून तो मोहम्मद शरीफचा बंदोबस्त कसा करायचा याचा काटेकोरपणे विचार करू लागला. यास त्याच्या जुन्या प्रेयसीने संमती दिली होती. ठेकेदार मोहम्मद रफीक शब्बीर महमदापूर हा एक प्रतिष्ठित इसम होता. त्याच्या इज्जतीचा फालुदा करण्यासाठी मोहम्मद शरीफ हसनासाब गवार हा धडपडत असायचा. ठेकेदाराला मात्र इज्जतीबरोबर आपले प्रेम गमवायचे नसल्याने तो मोहम्मद शरीफचा बंदोबस्त कसा करायचा याचा विचार करू लागला. त्याने बाबत आपला विश्वासू नातलग अल्लाउद्दीन मेहमूद साब बावीरची याला सारे काही सांगून टाकले. या मोहम्मद शरीफचा गेम करायला आणि त्याच्या मृतदेहाची इतरत्र वाट लावायची असे ठरवले. यांनी पक्का प्लॅन केला. यासाठी मी तुम्हाला माझे विश्वासू कामगार देतो, पैशाची काळजी करू नका असे मोहम्मद रफीक महमदापूर याला त्याने सांगितले. त्यानुसार मोहम्मद रफीक शब्बीर महमदापूर, यासीन अनवर बल्लारी, मोहसिन अनवर बल्लारी, उलाद्दीन महबूब बावर्ची यांची गोपनीय बैठक झाली. त्यामध्ये चौघांनी ठरवले की मोहम्मद शरीफ गवार याला कोणत्याही परिस्थितीत ठार मारून त्याची विल्हेवाट लावायची.
दरम्यान मोहम्मद शरीफ गवार याचे वडील दवाखान्यात उपचारासाठी दाखल झाले होते. आपल्या वडिलांसमवेत मोहम्मद शरीफ थांबत होता. ही बाब ठेकेदार महमूद मोहम्मदापूर याला कळाली. त्याने आपला विश्वासू साथीदार याची म यांना माहिती दिली आणि आपली मर्सिडीज गाडी त्यांना दिली. तुम्ही दवाखान्यात जा आणि जेवणाच्या निमित्ताने मोहम्मद शरीफ याला बाहेर घेऊन या. आता मोहम्मद शरीफचा खून कसा करायचा हे मात्र या मोहम्मदपूरवाल्याला बऱ्यापैकी यांनी प्लॅन आखून एक यांनी नियोजनबद्ध ठरवलं होतं. जेवणाच्या निमित्ताने मोहम्मद शरीफ याला बाहेर बोलून घ्या आणि असे त्यांना त्यांनी सांगितले. तसेच मला वेळोवेळी त्याची माहिती द्या अशी सूचना मोहम्मद रफीक यांनी अल्लाउद्दीन बावर्ची, यासीन बल्लारी, मोहसिन बल्लारी यांना दिल्या. त्यानंतर हे तिघेजण मोहम्मद शरीफला भेटण्यासाठी दवाखान्यात गेले. त्यांनी वडिलांच्या तब्येतीविषयी आस्तेवाईकापणे विचारपूस केली. त्यानंतर मोहम्मद शरीफ याचीही स्तुती करू लागले. वडिलांची सेवा करून तू थकला असशील, चल आपण गुजरात हॉटेल येथे खीर खाऊन येऊ, असे म्हणत त्या तिघांनी मोहम्मद शरीफ गवार याला दवाखान्यातून बाहेर आणले. त्या सर्वांनी गुजरात हॉटेलमध्ये जेवण केले आणि पुन्हा ते आपल्या गाडीत बसले. मात्र यावेळी ड्रायव्हर सीट मागे मोहम्मद शरीफ बसला होता. हसत खेळते सारे जण प्रवास करत होते. त्यांनी मोहम्मद शरीफची चेष्टा मस्करी करण्यास सुरुवात केली. ती मोहम्मद शरीफने सुरुवातीला हसण्यावर नेली, पण ते जास्त चेष्टा करू लागल्याने मोहम्मद शरीफला राग आला. त्याने त्या सर्वांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तो बेसावध होता, कारण बेसावध असल्याने पाहून मोहसिन बल्लारी यांनी चाकूचा वर्मी घाव मोहम्मद छा शरीफच्या छातीवर घातला. आता बल्लारी हा जो होता यांनी शरीफच्या छातीवरती घाव घातला आणि त्यानंतर यासीन बल्लारी हा अजाउद्दीन बावर्ची यांनी मोहम्मद शरीफचा गळा आवळून, आता हे तिघं जण त्याच्या गळा आवळत होते, कोणी चाकू मारत होतं आणि त्याचा गळा आवरून धरला. त्याला प्रतिकाराची संधीच मात्र यांनी दिली नाही. थोड्याच वेळात मोहम्मद शरीफने मान टाकली. आपले काम फत्ते झाल्याचे पाहून मोहसिन बल्लारी यांनी त्याच्या मोबाईलवरून ठेकेदार मोहम्मद रफीक शब्बीर मोहम्मदापूर याच्याशी संपर्क साधला आणि म्हणाला, मलिक मालिक मोहम्मद शरीफ का काम तमाम हो गया है. त्यावर ठेकेदार मोहम्मद रफीक म्हणाला की तुम्ही पेट्रोल पंपाजवळ या. त्या पंपाजवळ येताच त्यांना पंधरा लिटर डिझेल दिले आणि सांगितले की मृतदेहाची विल्हेवाट लावूनच विजापुरात या. यासीन मोहसिन अलाउद्दीन यांनी मोहम्मद शरीफचा मृतदेह मर्सिडीज गाडीच्या डिग्गीमध्ये ठेवला आणि ते पुढच्या प्रवासाला निघाले. विजापूर सोडून हे सर्वजण पुढे जाऊ लागले. त्यांच्या राज्याची हद्द केव्हाच ओलांडली होती. कुठे निर्जन स्थळ मिळते का याचा ते शोध घेत होते. रस्त्यावर अजूनही वाहनाची वर्दळ दिसत असल्याने त्यांचे धाडस होत नव्हते. विजयपूर, जालिगेटी, संक वेसपेठ, जरते मार्गे नागज फाटा या ठिकाणी ते आले.
वाटेत या तिघांना पोलिसांची नाकेबंदी दिसल्याने ते घाबरले. त्यांनी आपले वाहन दुसऱ्या मार्गीने ते प्रवास केला. सांगली जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग एकशे सहासष्ट ई लगत नागज ते भिवघाटकडे जाणाऱ्या घाटामध्ये रस्त्याच्या पुलाकडे कड्यामध्ये अंधारात मोहम्मद शरीफ गवारचा मृतदेह टाकला आणि त्यावर पंधरा लिटर डिझेल टाकून तो पेटवला. तो डिझेलचा कॅन तिथेच फेकून दिला. त्यानंतर ते तिघेही विजापूरच्या दिशेने निघून गेले. काम पत्ते केल्याची माहिती मोहम्मद रफिक महमदापूर याला दिली. तोही आपल्या प्रेमातील अडसरा दूर झाल्याचे ऐकून आनंदला. पण तिकडे मात्र वेगळाच नाट्य रंगले होते. नागज ते भिव घाटाकडे जाणाऱ्या घाटामधून काही प्रवासी आपल्या गाडीतून जात होते. यामध्ये काही चार चाकीवाले तर काही दोन चाकीवाले होते. हे लोक एका रस्त्याच्या ठिकाणी आले तेव्हा त्यांना रस्त्याकडेला असणाऱ्या गवतामधून धुराचा लोट दिसून आला आणि हा धूर त्यांना संशयास्पदी वाटला, कारण एखादा मृतदेह जाळल्याचा वासही त्यांना येऊ लागल्याने इथं नक्की कोणाचा तरी मृतदेह अथवा जनावर जळतंय असं त्यांना वाटल्याने काहीतरी प्रवासी उत्सुकतेने आपल्या गाडीतून उतरले आणि त्या धुराच्या दिशेने जाऊ लागले. जसजसे ते जवळ जाऊ लागले तसतसा हा वास अधिक तीव्र झाल्याने नाकातोंडाला रुमाल बांधून ते आपल्या ठिकाणी जाऊ लागले. तेव्हा त्या रस्त्याच्या पुलाच्या कडेला एका भयानक गोष्ट घडू लागली आणि एक भयानक गोष्ट तिथे दिसून आली. त्या ठिकाणी एका मनुष्याचा मृतदेह जळत होता. ही स्मशानभूमी नक्कीच नव्हती. याचा अर्थ त्या इस्माचा घातपात करून त्याचा मृतदेह पुरावा नष्ट करण्यासाठी जाळला होता. त्याची आग अजूनही घुसमसत होती. मृतदेह अर्धवट जळालेला होता. चेहरा अनोळखी वाटत होता. अरे बापरे, हा कोणाला तरी मारून टाकलेला दिसतंय असे जमलेले लोक एकमेकांना म्हणू लागले. त्यातील काही लोक, अरे खून झालाय बहुतेक, इथं थांबायला नको, नाहीतर उगाच पोलिसांना लचान मागं आपल्या लागेल, असं म्हणत त्या लोकांनी काढता पाय घेतला. पण त्यातील काही लोक एक सामाजिक जबाबदारी म्हणून पोलिसांना याबाबत कळवला पाहिजे म्हणून नजीकच्या पोलीस स्टेशनला कोडले आणि त्याचा फोन नंबर एकमेकांना विचारू लागले. त्यातील एकाने कवठे महांकाळ पोलीस ठाण्यामध्ये फोन केला आणि त्याने या मृतदेह कुठे जळत आहे याची तपशीलवार माहिती दिली. साहेब, हे बघा, कवठे महांकाळ जिल्हा सांगली हद्दीतून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग एकशे सहासष्ट ई लगत नागज ते भिवघाटाकडे जाणाऱ्या घाटामध्ये रस्त्याच्या पुलाजवळ आणि कठाड्याला एक प्रेत जळतंय. इथं मात्र आता प्रेत जळतंय, इथं मात्र आम्ही थांबलोय आणि तुम्ही लवकरात लवकर या साहेब, असं त्या जागरूक नागरिकांना पोलिसांना सांगितले. तर कवठे महांकाळ पोलिसांनी नागज गावच्या पोलीस पाटलांना या घटनेची खात्री करण्यास सांगितले. त्यासरशी पोलीस पाटील अन्य लोकांसह तातडी घटनास्थळी आले. त्यांनी घटनेची खात्री केली आणि कवठे महांकाळ पोलिसांना तशी माहिती दिली. थोड्याच वेळात कवठे महांकाळ पोलीस पथक आले. त्यांनी घटनास्थळाचा मृतदेह पंचनामा केला आणि मृतदेह विच्छेदनासाठी मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवला. आता मृतदेहाबाबत घटनास्थळावरच पोलिसांनी चौकशी केली होती, पण तो कोणाचा आहे हे ओळखण्याचे सरकारतर्फेच police head constable Manoj Patil यांनी फिर्याद दिली.
यानुसार गुन्हाही दाखल झाला. घटनास्थळावरील प्रथम प्रथमदर्शी परिस्थितीनुसार अज्ञात आरोपींनी अज्ञात कारणावरून त्या इसमाचा खून करून पुरावा नष्ट केला करण्यासाठी कोणत्या तरी अग्निद्राव्य पदार्थापासून मृतदेह जाळल्याचे दिसून येत होते. तर ह्या गुन्ह्या हा गुन्हा जेव्हा घडत होता या गुन्ह्यानंतर घटनास्थळी जिल्हा पोलीस अधीक्षक आणि संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांची सर्व टीम तिथे घटनास्थळी दाखल झाली होती. आणि मयताच्या काही वस्तू पडल्या होत्या, त्यामध्ये चप्पल, तंबाखूची पुडी व एक रिकामा कॅन पडला होता. त्या सर्व वस्तू जप्त करण्यात आल्या. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक पोलीस फुलारी आणि यांनी करण्यादरम्यान पोलीस फुलारी यांनी हा गुन्हा उकल करण्यासाठी विशेष सूचना दिल्या. त्यानुसार सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि यांची सर्व टीम कवठे महांकाळ पोलीस ठाण्याची पथके तयार करून मयताची ओळख पटवण्यासाठी पथके कार्यान्वित केली. पोलीस यंत्रणेने घटनास्थळापासून आसपासच्या गावात कोण बेपत्ता आहे का याचा शोध घेतला. सांगली, सोलापूर, आंध्र प्रदेश, तेलंगणा येथील कोणी बेपत्ता आहे का याचा शोध सुरू केला. यामध्ये उपअधीक्षक सुनील साळुंके यांनी जातीने भाग पाडला. तपासामध्ये आंतरराज्य सीमा ओलांडून सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषक पथक, कवठे महांकाळ पोलीस पथक सलग चार दिवस काम करत होते. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषक पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी अर्धवट जळालेल्या मृतकाच्या चेहऱ्यावरून रेखाचित्र रेखाटून घेतले. ते रेखाचित्र सोशल मीडियावर, वर्तमानपत्रे, स्थानिक केबल नेटवर्क या ठिकाणी प्रसारित करून अनोळखी मृतकाची ओळख पटवण्याचे काम सुरू केले. त्याचे हे गैरकृत्य पतीला सांगितले तर तो अभिषेकला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, नातेवाईकांमध्ये याचा बोबाटा होणार आणि त्यात आपलीही बदनामी होणार, हा मात्र धाक त्याच्या मनामध्ये दडपून बसत होता. त्याला दरडावून गप्प करत होती आणि पती तोपर्यंत ही बाब नेली नव्हती. आता मात्र तिचा संयम संपला होता. आणि हे जे कृत्य घडलं होतं ते रेखाचित्र मीडिया, वर्तमानपत्र, स्थानिक केबल नेटवर्कनुसार प्रसारित करून मृतकाची ओळख पटल्याचे काम सुरू मात्र यांनी केले होते. दरम्यान आंतरराज्य सीमेवरील गावामध्ये कोणी बेपत्ता आहे का याचा तपास सुरू केला. तेथील मिसिंग नोंदीही तपासल्या गेल्या. यामध्ये सांगली पोलिसांना विजयपूर येथील गोलघुमट पोलीस ठाण्यात एका बेपत्ता व्यक्तीची माहिती मिळाली. दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक पुरुष बेपत्ता असल्याबाबत त्यांच्या पत्नीने तक्रार दिली. सांगली पोलिसांनी या महिलेला व तिच्या नातेवाईकांना सांगली नागज घाटात मिळालेल्या जाळीत मृतदेहासोबत असणाऱ्या वस्तू दाखवल्या असता त्या त्यांनी ओळखल्या. तसेच पोलिसांनी त्यांना मृतदेह दाखवला असता तो मृतदेह मोहम्मद शरीफ हसन साब गवार वय बत्तीस याचा असल्याचे त्यांनी सांगितले. मृतदेहाची ओळख पटली होती. आता त्यांचा ज्यांनी खून केला त्यांना शोधण्याचे काम बाकी राहिले होते. आता त्यासाठी हालचाली सुरू झाल्या होत्या. सर्वप्रथम जत विभागाचे उपअधीक्षक सुनील साळुंके यांनी मयताबाबत माहिती गोळा करण्याचा सूचना ह्या पथकाला दिल्या. त्यानुसार माहिती मिळाली की मोहम्मद शरीफ हसनाबाद गवार हा सेंटरिंग कामगार होता.
तो ज्याच्याकडे कामास होता तो मालका देखील गायब आहे असे लक्षात आल्यामुळे पोलिसांनी त्या मालकाचा शोध घेण्यास सुरुवात केली. दरम्यान पोलिसांना अशी माहिती मिळाली की मयत मोहम्मद शरीफ याचे वडील दवाखान्यात उपचार घेत आहेत. ते तीन चार दिवस उपचारात असतानाच मोहम्मद शरीफ बेपत्ता झाला होता. पोलिसांनी या तपासासाठी माय तांत्रिक माहिती व खबऱ्याकडून माहिती घेतली. त्यानुसार यासीन अनवर बल्लारी, मोहसिन अनवर बल्लारी, अलाउद्दीन महबूब बावर्ची याबाबत शोध घेता सा ते सापडले. अलाउद्दीन बावर्चीने आपणास व साथीदार या दोघांना काही माहिती नाही, जे काही झाले आहेत त्याबाबत मोहम्मद रफिक शब्बीर मोहम्मदापूर यालाच माहीत असावे अशी माहिती पोलिसांना दिली. मोहम्मद रफिक मोहम्मदापूर हा विजयपूर विजापूरचा हा खिलाडी होता. येथील रिअल इस्टेट एजंट व सेंटरिंग ठेकेदार आहे. त्याचे हा त्याचे त्या भागात मोठे नेटवर्क असल्याचे सांगली पोलिसांनी चातुर्याने मोहम्मद रफिक मोहम्मदापूरला ताब्यात घेतले. उपअधीक्षक सुनील साळुंके यांनी मोहम्मद रफिक मोहम्मदापूर, यासीन अनवर बल्लारी यांचे सर्व ह्या सर्व तिघा चौघा जण नाही, तिघा जण खून करणारे आणि याचा एक मेन बॉस म्हणजे तो कॉन्ट्रॅक्टदार यांना चौघांना स्वतंत्रपणे चौकशी केली असता त्यांनी मोहम्मद शरीफ हसनाबाद गवार याचा खून केल्याची कबुली दिली आणि त्यामध्ये मुख्य सूत्रधार मोहम्मद रफिक मोहम्मदापूर असल्याचे समजून येताच त्यांनी स्वतंत्रपणे चौकशी सुरू केली. या चौकशीतून गुन्ह्याची उकल झाली. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक आणि यांची सर्व टीम ही त्यांची कामगिरी बरोबरपणे पार पाडत होती. अहोरात्र चार दिवस या घटनेचा तपास सुरू करत सुरू चालू होता आणि कवठे महांकाळ न्यायालयाने वेळोवेळी मदत कस्टडी दिली असून त्याची मुदत सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या तारखेपर्यंत दिली आहे. गुन्ह्यात वापरलेली गाडी पोलिसांनी जप्त केली आहे. आणि मित्रांनो, या स्टोरीचा इथेच शेवट होतो. बघा कसं एक चांगलं सुखी संसार चालू असताना कसे विघ्न येतात आणि कसा पूर्ण संसार हा उद्ध्वस्त होतो. आता कामगार हा एका ठेकेदाराकडे कामाला होता. ठेकेदारांनी कामगारांनी ठेकेदाराला घरी नेलं आणि ठेकेदाराची ती एक जुनी प्रेमिका निघाली आणि त्याच्यामधनंच हे सगळं विषबांधा झाला. सगळ्या घटनेला एक वेगळा सुखी संसाराला, सुखी प्रपंचाला एक वेगळा रस्ता लागला आणि याचं रूपांतर शेवटी खुनामध्ये झालं. तर आपल्याला अशा लोकांपासून सावध राहायचं आहे आणि आपल्याला काळजी घ्यायची आहे. या स्टोरीमधनं आपल्याला एवढं शिकायला भेटतं की मुलगी ही लग्नाच्या वेळी, विवाहाच्या वेळी की याच्या अगोदर लग्नाआधी काही संबंध आहे की नाही आणि तू त्याला विसरली की नाही हे पूर्ण आपल्याला बोलून सगळ्या गोष्टी क्लिअर करून नंतर आपल्याला संबंध हे ठेवायचे आहे, लग्नाचा विचार करायचा आहे आपल्याला. आणि अशाच शेजारी पाजारी लोकांना आपल्याला जवळ ठेवायचं नाही आहे. अशा नीच वृत्तीचे लोक ही यांची नजर खूप ही धोकादायक असते, माणसाला कधी चक्रात आणेल हे सांगता येत नाही. तर थांबूया आपण इथेच आणि अशाच वेगवेगळ्या स्टोऱ्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला या स्टोरीबद्दल नक्कीच काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या या चॅनलवरती आपण अशाच वेगवेगळ्या क्राईम स्टोऱ्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतभर घडणाऱ्या आपण आणत असतो. भेटू मित्रांनो पुढच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची.